प्रेमाची गोष्ट या मालिकेत आता सागरचं पुढचं पाऊल काय असणार? प्रेमाची गोष्ट मालिका सध्या वेगळ्या वळणावर पोहोचली आहे. कार्तिकने घटस्फोटाच्या पेपरवर सही करण्यास नकार दिला असून सागर पुढे काय करणार असा प्रश्न सर्वांना पडलाय. प्रेमाची गोष्ट मालिकेत कार्तिकने मुक्तावर अतिप्रसंग केल्यामुळे सागरने त्याला चांगलाच धडा शिकवला. थेट त्याला तुरुंगात टाकलं आहे. त्यानंतर तो त्याला कठोर शिक्षा देण्याचा निर्णय घेतो. दुसरीकडे मुक्ता आणि सागर जवळीक निर्माण होत असताना स्वातीचा जेव्हा विषय येतो तेव्हा तो मुक्ताशी भांडण करतो. स्वातीवरून मुक्ता आणि सागरमध्ये पुन्हा वाद होतात, पण दोघांचा हेतू मात्र सारखाच असतो. आता मालिकेच्या आगामी भागात काय होणार हे जाणून घेण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत. सागर वकिलांना बोलावून घेतो. त्यांना स्वाती आणि कार्तिकच्या घटस्फोटाचे पेपर तयार करायला सांगतो. स्वाती पेपरवर सह्या करण्यास नकार देते, पण सागर तिला बोलून पेपरवर सही करून घेतो. मुक्ताला याचा विरोध असतो, पण सागर मुक्ताला याविषयी काही बोलू देत नाही. स्वाती घटस्फोटाच्या पेपरवर सही करते आणि पळत खोलीत निघून जाते. इंद्रा आणि स्वाती या दोघीही बाहेर गेलेल्या असतात. त्या दोघी घरी येत असताना सावनी मागून आवाज देते. दोघीही तिच्याकडे दुर्लक्ष करतात, पण सावनी जबरदस्ती त्यांच्याशी बोलायला येते आणि स्वतःचं मत त्यांच्यावर लादते. सागरचे कान कोणीतरी भरत आहे आणि तुमच्या विरोधात त्याला उभं करत आहे. मुक्ताच हे काम करत असणार असं ती म्हणते. त्यावर इंद्रा लगेच तिला तू आमच्या घरच्या भांडणात पडू नको असं बजावते. नंतर ती स्वातीला देखील सल्ला देते की हिच्याकडे फार लक्ष देऊ नकोस. आता स्वाती काय करणार हे आगामी भागात कळणार आहे. सागर घटस्फोटाचे पेपर घेऊन तुरुंगात जातो. कार्तिकला त्यावर सही करण्यास सांगतो, पण कार्तिक मात्र सही करत नाही. तो स्पष्ट सांगतो, मी या पेपरवर सह्या नाही करणार. त्यानंतर तो सावनीला फोन करून तिच्याकडे मदत मागतो. सावनी त्याला मदत करण्याचा निर्णय देते. आता कार्तिक जेलमधून बाहेर येणार, बाहेर आल्यावर त्याचा काय डाव असणार असा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. स्वातीने चहामध्ये टाकलं औषध, मुक्ताला कळताच प्रेमाची गोष्ट मालिकेत पुढे काय होईल? स्वातीने मुक्ताच्या चहामध्ये औषध मिक्स केलेलं आहे. प्रेमाची गोष्ट मालिकेत मुक्ता आणि सागर दोघेही स्वातीचे चांगले व्हावे यासाठी प्रयत्न करत असतात, पण कार्तिकच्या प्रेमात असलेल्या स्वातीला तिचा नवरा जे काही करतोय ते योग्य आहे असंच वाटतं. तो काहीच चुकीचं करू शकत नाही असा स्वातीचा समज आहे. त्यामुळे ती मुक्ताचा बदला घेण्याचा निर्णय घेते. आता यासाठी स्वाती नवा डाव आखणार आहे, पण तिचा हा डाव मुक्ताला कळतो. त्यामुळे पुढे काय होणार हे मालिकेच्या आगामी भागात कळणार आहे. सतत होणाऱ्या भांडणामुळे सागर मुक्ता एकमेकांशी बोलत नाही. मुक्ताला देखील सागरच्या बोलण्याचा प्रचंड राग आलेला आहे. तिला मनवण्यासाठी सागर बाहेर जाण्याचा प्लॅन करतो, पण मुक्ता पटकन त्याला होकार देत नाही. शेवटी मुक्ता तयार होते आणि दोघेही फिरायला जायचा प्लॅन करतात.
सावनी आदित्यला सांगते, त्याच्या शाळेतून फोन आलेला असतो, त्याला एक नवा प्रोजेक्ट हवा आहे. या प्रोजेक्टमध्ये एक दिवस पूर्ण त्याच्या वडिलांसोबत घालवायचा आहे आणि त्याची आठवण म्हणून फोटो वहीमध्ये चिटकवायचे आहेत, असं सावनी खोटं बोलते. आदित्य सागरला फोन करतो आणि एक दिवस एकत्र घालवायला सांगतो. सागरला प्रश्न पडतो की आता मुक्ताला काय सांगायचं. शेवटी मुक्ताच तिचा प्लॅन बदलते आणि आदित्यला घरी बोलावून त्यासाठी नवा प्लॅन बनवते.